गोदावरी परिक्रमा निमित्त दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता नांदेड शहरामध्ये श्री राजेंद्रदास देवाचार्यजी महाराज श्री रेवासा वृंदावन धाम यांचे आगमन होणार आहे. गोदावरी परिक्रमेनिमित्त वृंदावन, अयोध्या, चित्रकूट, ओंकारेश्वर, उज्जैन, द्वारका, जगन्नाथपुरी येथून येणाऱ्या तीनशे ते साडेतीनशे साधुसंत, महंत व पीठाधीश्वर यांचे नांदेड नगरीमध्ये आगमन होणार आहे. सकल हिंदू समाजाने जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
बागेश्वर बागेश्वर धाम की जय, संन्यासी बाबा की जय. रविवारी नांदेडमध्ये राजेंद्र दासजी महाराज मुलुकपीठ आणि त्यांच्यासोबत अडीचशे ते तीनशे संत हे नांदेडमध्ये गोदावरी परिक्रमेसाठी येत आहेत. ही कुंभमेळ्याची पूर्वतयारी आहे. जशी पूर्वी नर्मदा परिक्रमा होत होती, त्या अनुषंगाने ते पाच तारखेला गोदावरीचं पूजन करून नाशिकवरनं पुढे प्रस्थान केले त्यांनी. आज सहा तारखेला त्यांचा मुक्काम पैठण इथे आहे आणि सात तारखेला आपल्या नंदीग्राम नांदेड नगरीत त्यांचं आगमन होणार आहे. तरी नांदेडमधील सर्व सनातनी हिंदू बांधवांना आणि भगिनींना माझा असं नम्र विनंती आहे, नम्र आवाहन आहे की प्रत्येकाने घराच्या बाहेर येऊन त्यांचा मार्ग जो तरोडा नाका, Raj corner, workshop, Srinagar, I T I corner, Shivajinagar, Hanumanpeth, Wazirabad आणि कोर्टाकडनं गुरुद्वाराच्या दर्शनाला जाणार आहेत. तर ह्या मार्गावरती सर्व हिंदू सनातन बंधुप्रेमींनी येऊन त्यांच्यावर पुष्पवृष्ट करावे आणि आशिष घ्यावा, ही सर्व सनातनी हिंदू बांधवांना नम्र विनंती. सीताराम.
सीताराम. साधू संत येता घरी तोची दसेरा तोची दीपावळी. आपल्या सर्व नांदेडकरांना एक आनंदाची बाब आहे, आपल्या सर्वांसाठी एक खूप महत्त्वपूर्ण बाब आहे की आपल्या नांदेड शहरामध्ये जवळपास साडेतीनशेपेक्षा जास्त संत आपल्या नांदेड शहरामधून वाहणारी पवित्र मा गोदावरी मातेच्या परि परिक्रमेसाठी येणार आहेत. हे साधू संत जवळपास <clears throat> Ujjain, Vrindavan, Mathura अशा वेगवेगळ्या ठिकाणीहून हे साधू संत येणार आहेत. हे साधू संतांचं नांदेड शहरामध्ये आगमन होणार आहेत. गजानन महाराज मंदिर कमान, तरोडा नाका, Raj corner, rest house, I T I, Chhatrapati Shivajinagar, S P office, आणि गुरुद्वारामध्ये दर्शन करून परत हे साधू संत नवीन मोंढा नमस्कार चौक आणि आसना नदीच्या ओव्हरब्रिजवरून आपले नांदेड जिल्ह्याचे प्रसिद्ध संत श्री व्यंकटस्वामी महाराज यांचं जे मंदिर आहे श्री दत्त मंदिर पिंपळगाव येथे या सा सर्व साधू संतांचं निवास असणार आहे. तरी नांदेड शहरातील सर्व हिंदू बांधवांना, संतप्रेमी बांधवांना आणि नागरिकांना मी विनंती करतो की आपल्या घरी बस घरी बसल्या आपल्याला ही सुंदर संधी उपलब्ध झालेली आहे की तीनशे साडेतीनशेपेक्षा जास्त संत आपल्याला दर्शन देण्यासाठी येणार आहे. तरी आपण सर्वांनी या संतांच्या मार्गावर येऊन आपण सहकुटुंब सहपरिवार येऊन पुष्पवृष्टी अथवा संतांचं स्वागत करू शकता. आपल्याला आलेल्या या संधीचा आपल्याला सर्वांना सोनं करायचं आहे. मी समस्त नांदेडकरांना विनंती करतो की आपण सर्वांनी या मार्ग यात्रा मार्गावर यायचं आहे आणि संतांचं स्वागत करायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे, आशीर्वाद घ्यायचा आहे.
ती घरात तोची दिवाळी दसरा असं जे म्हणतात, तर तशी ही आपल्याला खूप मोठी संधी ना नांदेडकरांना उपलब्ध झालेली आहे. तीनशेच्या जास्त, साडेतीनशेच्या वर संत वेगवेगळ्या राज्यातून आपल्या इथं नांदेडमध्ये परिक्रमा, गोदावरी परिक्रमासाठी येत आहेत. तर त्यांचा जो मार्ग आहे तो गजानन महाराज आणि मेन रोडपासून आपल्याला असा राज कॉर्नर आणि असं श्रीनगर इकडून सगळं एस पी ऑफिस, शिवाजी चौक, तिथून गुरुद्वारा आणि तिथून असं पुढं जाणार आहे. तर प्रत्येकाने आपण रस्त्यावर आपल्याला जिथे जमेल तसं त्या सोयीचं होईल त्या ठिकाणी येऊन त्यांचं स्वागत करावं आणि त्यांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा, आशीर्वादाचाही लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करते. आणि आता आपण जे इथं या ठिकाणी जमलेलो आहोत ते बागेश्वर धाम समितीची तरुण पोरं आहेत आणि ते स्वतः इथे हनुमान चालीसा पठण, देवाचं सगळं स्तोत्र वगैरे सगळं म्हणतात आणि स्वतः इथे भंडारा बनवतात स्वतःच्या हाताने. सगळी तरुण मुलं आहेत आणि हे कर हे कार्य खूप चांगलं आहे, मला खूप आवडलं आहे आणि मी मी एक वर्षाच्या होत आले आता मी ते ते आवडल्यामुळे मी इथं जॉईन झालेले यांच्या ग्रुपमध्ये. आणि तसंच मला वाटतं की जास्तीत जास्त संख्येने युवा लोकांना आजकाल गरज आहे की ह्या संस्कृती आपली वाढवायची कशी, आणि ह्या ह्यामध्ये जर तुम्ही सहभागी झालात तर आपल्याला एकत्र एकत्र येऊ आपण सगळेजण आणि एकत्र येऊन आपण त्या निमित्तानं का होईना एकत्र यायचं आहे आणि सगळ्यांनी हे स्तोत्र वगैरे म्हणायचं आहे. त्यात तुमचा शारीरिक पण लाभ आहे, सामाजिक पण लाभ आहे, मानसिक पण शांती आहे, सगळंच तुम्हाला ह्यामधून मिळणार आहे. तर माझी ही मनोमन इच्छा आहे की जास्तीत जास्त युवा पिढीनं यामध्ये सहभागी व्हावं, तरुणी तरुण सगळ्यांनी व्हावं. इथं जी तसं ऑलरेडी ही मुलं करतायत त्याचं मला खूप कौतुक आहे की तरुण मुलं जे करतायत त्यांचं खूप खूप मला अभिमान वाटतो. तर असं सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने इथं जुडावं हीच माझी मनोमन प्रार्थना आहे सगळ्यांची.